आज आम्ही तुम्हाला बिग बॉस मराठीच्या घरातील chota pudhari म्हणजेच ghanshyam darode यांच्याबद्दल माहिती देणार आहोत. ghanshyam darode हा chota pudhari या नावानं संपूर्ण महाराष्ट्रभरात ओळखला जातो. त्याचं नेमकं वय काय? तो chota pudhari म्हणून का ओळखला जातो? त्याला पत्नी आहे का? असे एक ना अनेक प्रश्न त्याच्या चाहत्यांना पडलेले आहेत. या सर्वांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. घनश्यामचं नाव आहे घनश्याम दत्तात्रय दरोडे. तो अभिनेता आणि राजकारणात सक्रिय सहभागी आहे. त्याचा जन्म 2002ला महाराष्ट्रातल्या अहमदनगरमधल्या श्रीगोंदामध्ये झाला. त्याचं वय ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. या छोट्या पुढारीचं वय आहे 22 वर्ष. मूर्ती लहान पण कीर्ती महान असं त्याच्याबद्दल म्हटलं तर काही हरकत नाही. घनश्यामचं शालेय शिक्षण महाराष्ट्रातल्या घरगावमधल्या आश्रमशाळा तसंच श्रीगोंदामधल्या महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालयामध्ये झालेलं आहे. सुरुवातीला तो घरगाव येथे होता. त्यावेळी आश्रमशाळेत त्यानं त्याचं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर श्रीगोंदाच्या शाळेत त्यानं आपलं शिक्षण पूर्ण केलं. तो त्याच्या आई वडील आणि बहिणीसोबत राहतो. त्याच्या बहिणीचं लग्न झालं असून तिचे पती देखील यूट्यूबर आहेत. घनश्यामचे वडील शेतकरी आहेत. घनश्यामचं बालपण खूपच हलाखीचं होतं. त्याचे वडील कर्जबाजारी झालेले होते. सावकाराच्या कर्जाखाली ते दबले होते. याच काळात या भागात अनेक शेतकऱ्यांनी जीव दिला. यावेळी घनश्याम देखील आपल्या वडिलांना घेऊन काळजीत असायचा. घनश्यामने आपल्या वडिलांना सावकाराकडून मिळणाऱ्या धमक्या ऐकताना आणि मारहाण सहन करताना पाहिले आहे. त्याचे सुरुवातीचे दिवस हे अत्यंत वाईट होते. छोट्या उंचीमुळे देखील त्याची शाळेमध्ये तसेच गावामध्ये टिंगलटवाळी केली जायची. पण घनश्याम दबून गेला नाही, तो खचला नाही. शाळेत असतानाच त्यानं आपली मतं ठामपणे मांडायला सुरुवात केली. त्याला सामाजिकतेचं भान होतं आणि यावेळी त्याने राजकारण्यांवर टिप्पणी करायला सुरुवात केली. शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी उत्स्फूर्तपणे माध्यमांसमोर मांडले. एवढ्या कमी वयात एवढा समजूतदारपणा आणि एवढं सामाजिक भान पाहून महाराष्ट्रातील जनता दंगच राहिली. यानंतर तो प्रचंड व्हायरल झाला आणि अनेक माध्यमांनी त्याच्या मुलाखती घ्यायला सुरुवात केली. इथूनच पुढे तो chota pudhari म्हणून प्रसिद्धीस आला. घनश्यामचा असा दावा आहे की त्याच्यामुळे 35 वर्षात 7 वेळा निवडून आलेले आमदार हे निवडणुकीत हारले. ज्यांना आजपर्यंत निवडणुकीत कोणीही पाडू शकलं नाही ते केवळ त्याच्या भाषणामुळे पडले. गावातही अनेक जणांना असंच वाटतं की जनतेवर त्याच्या भाषणाचा प्रभाव झाला आणि ते आमदार पडल्यानंतर सगळीकडे परिस्थिती सुधारली असं घनश्यामचा दावा आहे. त्याच्या गावात रस्ता झाला, ST आली, पाण्याचाही प्रश्न सुटला.
घनश्याम हा राहुल जगताप यांना पाठिंबा देतो. राहुल जगताप हे बबनराव पाचपुते यांच्या विरोधात निवडणुकीसाठी उभे होते. यावेळी घनश्यामच्या भाषणामुळे जगताप यांचा विजय झाल्याचा दावा या छोट्या पुढारीने केला आहे. यानंतर 2018मध्ये me yetoy chota pudhari हा त्याचा चित्रपट सर्वांसमोर आला. यामध्ये त्याने स्वतः अभिनय केला होता. सिनेमामध्ये त्याचा स्ट्रगल पाहून तुमच्या डोळ्यातही पाणी येईल. हा चित्रपट महाराष्ट्रभर गाजला. शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांना लग्नाला कोणी मुली देत नाही, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही, त्यांचा माल कमी दरात विकला जातो, गावातल्या सोयी सुविधा यांवर घनश्यामने प्रभावीपणे आपली मतं मांडली. अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या मंचावरही तो आपल्याला झळकला. घनश्यामच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल म्हणायचं झालं तर तो 10वी पास असून त्याला 10वीला 51% मार्क पडले होते. तो ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतो ते सर्वांना भावतात. त्याची भाषणं सर्वांना आवडतात. मुसंडीसारख्या मराठमोळ्या चित्रपटांचं प्रमोशन देखील या छोट्या पुढारीनं केलेलं आहे. chota pudhari नावाजल्यानंतर हळूहळू त्याच्या घरची आर्थिक परिस्थितीही सुधारायला लागली. त्याच्या जिल्ह्यात शेतकऱ्यांना न्याय मिळायला लागला. 2023ला घनश्यामचा एक कार अपघात झाला होता. यावेळी तो आपल्या कुटुंबासह प्रवास करत होता. पुणे सोलापूर हायवेला झालेल्या या अपघातात घनश्याम आणि त्याचं कुटुंब बचावलं. यावेळी देखील तो चर्चेत आला होता. घनश्याम याचं लग्न झालेलं नसून तो सिंगल आहे. कमी उंचीच्या मुलांना समाजात पसंत केलं जात नाही, योग्य वागणूक मिळत नाही, योग्य संधी मिळत नाही. अशांसाठी घनश्याम हे एक उत्तम उदाहरण आहे. आपल्या स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर घनश्यामने प्रसिद्धी आणि पैसा कमवला आणि तेही खूप कमी वयात. तर मग बिग बॉसच्या घरातील या छोट्या पुढारीची मतं तुम्हाला आवडतात का? ती योग्य वाटतात का? बिग बॉसच्या घरातही तो आपल्याला अनेकदा अनेक गोष्टींवर आपली मतं व्यक्त करताना दिसतो. तर त्याचे कोणती मतं तुम्हाला योग्य वाटतात आणि कोणती अयोग्य हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.